परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगाव येथील जेएसएस गुरुकुलचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलंय. विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर महाराष्ट्रासह देशातील विविध संस्कृतीचं दर्शन घडवलंय, तर नृत्याविष्कारातून विविध सामाजिक विषयांवर जनजागृती केली आहे. हिंदी मराठी गाण्यांवर रंगलेल्या नृत्यामुळे सांस्कृतिक कार्यक्रमात आणखीच रंग आला. या सांस्कृतिक कार्यक्रमाला पालक, विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. तर टाळ्यांचा कडकडाट करत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना त्यांनी दाद दिली आहे. सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलन झालं आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. कला, क्रीडा, शैक्षणिक आणि विविध स्पर्धेमध्ये नैपुण्य मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिकं देऊन सन्मान केला गेला. स्वर्गीय सतीश कटारिया यांच्या स्मरणार्थ शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील उत्कृष्ट विद्यार्थ्याचा पुरस्कार संस्कृती सूर्यवंशी आणि विरम कोठारी यांना मिळाला. शाळेचा वार्षिक अहवाल निकिता कटारिया यांनी सादर केला, तर सूत्रसंचालन प्रसन्न बोरा यांनी केलं आणि सर्वांचे आभार रवी उजागरे यांनी मानले.
मायने नहीं रखता, बीकॉम भी मायने नहीं रखता है, मायने रखता है हमने बच्चों की अपब्रिंगिंग कैसे की, हमने बच्चों में कॉन्फिडेंस कैसे डेवलप किया. राज जी ने बहुत अच्छा बताया था अभी कि अब टाइम है संस्कारों का, मैं कहता हूं अब टाइम है कॉन्फिडेंस डेवलप करने का, because हम सब में अगर एक चीज मिसिंग है वो है सिर्फ कॉन्फिडेंस. हर बच्चा डिग्री लेके आता है, यहाँ पर काफ़ी सारे लोग रहेंगे, किसी ने एम बी ए किया होगा, किसी ने इंजीनियरिंग की डिग्री ली होगी या किसी ने पी एच डी भी की होगी, लेकिन कई सारे बच्चे आज भी दस हज़ार, पंद्रह हज़ार और बीस हज़ार की नौकरियां करते हैं. तो इसमें गलती किसकी? एजुकेशन की, पेरेंट्स की, किसकी? किसकी है गलती इसमें? किसी की नहीं. बच्चा कॉन्फिडेंस डेवलप नहीं कर पाता है. हम उसको रैट रेस का कीड़ा बनाते हैं. हम बोलते हैं बेटा तुझे ये भी करना है, बेटा तुझे वो भी करना है, देख पड़ोस का बच्चा स्विमिंग करने जा रहा है तू भी स्विमिंग करने जा, वो बास्केटबॉल खेलने जा रहा है तू भी बास्केटबॉल खेलने जा. लेकिन मुझे पता ही नहीं मेरे बच्चे में तो बहुत अच्छी आर्ट है, वो बहुत अच्छा आर्टिस्ट बन सकता है. हम उसको आर्टिस्ट बनने का मौका ही नहीं देते हैं, हम उसके कॉन्फिडेंस की धज्जियां वहीं उड़ा देते हैं, तो हमारा बच्चा लाइफ में आगे बढ़ ही नहीं पाता. यहाँ पर अभी आप देखो कितने अच्छे फोटोशूट कर रहे हैं, ये ये फोटोग्राफी कर रहे हैं, ये इनका पैशन है.
आजचा हा दिवस हा शाळेसाठीचा दिवाळी दसरा म्हणलं तरी हरकत नाही. सगळ्यात मेन फंक्शन म्हणजे ॲन्युअल डे असतो आणि या ॲन्युअल डेसाठी आपण सगळ्यांनी वेळ काढला आहे आणि सगळेजण आलात, त्याच्यासाठी हार्दिक welcome.
आजचा कार्यक्रम हा मेन मुलांचा कार्यक्रम, पण एक गेस्ट आणि बाकी जे गेस्ट पालक आलेले आहेत त्यांना माहिती व्हावं की स्कूलची सुरुवात कशी झाली आणि कसं हे स्कूल डेव्हलप होतं आहे, त्यासाठी थोडंसं फ्लॅशबॅकला घेऊन जातो आहे. स्कूलची सुरुवात आपण केली दोन हजार आठमध्ये आणि एक पंचवीस विद्यार्थ्यांनी स्टार्ट केलं. बी कॉम झाल्यानंतर सरांच्या अंडर नाशिकला चार वर्ष स्कूल हँडल केल्यानंतर आदरणीय डांगे सर, इंद्रभानजी डांगे सर यांच्या आशीर्वादाने आणि आचार्य श्रीजी श्री शिवमुनीजी गुरुकुल या नावाने आपलं स्कूल आहे, तर शिवमुनीजींच्या आशीर्वादाने आपलं स्कूल आपण स्टार्ट केलं. आज तेरा वर्ष आपण कंप्लीट करत आहोत आणि जवळजवळ एक पाचशे साडेपाचशे विद्यार्थी आपल्या स्कूलला आहेत आणि एक पंचवीस विद्यार्थ्यांपासून सुरू केलेलं स्कूल डेव्हलप करत करत आलो आहे. आज आपल्या ह्या कॅम्पसमध्ये, स्कूलच्या कॅम्पसमध्ये आपण आहोत. इथे एक महत्त्वाची गोष्ट खंती आहे की आपली बिल्डिंग, सगळ्याच पालकांचं बऱ्याच दिवसांची इच्छा आहे, चार वर्ष झाले जागा घेतली आहे सर, पण अजून बिल्डिंगचं काम नाही झालं आहे. बिल्डिंग कधी होणार कधी होणार सगळ्यांच्या मनामध्ये आहे, पण ते ज्या कामासाठी अडलं होतं ते काम पूर्ण झालं आहे. एन एचं काम जे महत्त्वाचं होतं ते पूर्ण झालं आहे. बिल्डिंग परमिशनचं काम चालू आहे. ते झालं की लवकरात लवकर आपली ही बाजू, उजव्या साईडची ही बाजू आहे, ह्या कंपाऊंडमध्ये ह्या साईडला आपली दिव्य भव्य आपण बिल्डिंग करणार आहोत आणि या नेक्स्ट इयरच्या आत किंवा नेक्स्ट इयरपर्यंत लवकरात लवकर आपलं प्रायमरी सेक्शन आपण इकडं शिफ्ट करून एक छान वातावरणात मुलांना एज्युकेशन देणार आहोत आणि सगळ्या गोष्टींच्या फॅसिलिटीसह देणार आहोत.
Sachdev sir has told that skill-based education is very much required. So most of us now will be skillful. It will be a skillful India, and all the students will have the opportunity to excel in their fields. So it will be a part with the academics as well as the with the skills also. So it is a great achievement of our government of India to introduce the N E P twenty twenty. I would like to thank all the dignitaries for them to, for inviting me to this program, and the lot of efforts have been taken by the teachers of this school to introduce the dance, setting of the dance. All of you have come to s-, witness the cultural activity which is being performed in your school. So I would like to thank Anand sir for inviting me as a guest.
खेळण्याने किंवा गोष्टींनी पोट भरत नाही, ती फॅक्ट आहे. पण तुमचं जे ज्या गोष्टीत तुम्ही आहात, ज्या गोष्टीत तुम्ही मन लावून काम करता, त्या स्किलवर तुम्ही कोणत्या, नीरज चोपडासारखं आपल्याकडे उदाहरण आहे. नीरज चोपडाची घरची अत्यंत हलाखीची परिस्थिती. ऑलिम्पिकला जायच्या आधी आर पुण्यातलं आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूटमध्ये त्या माणसाने ट्रेनिंग घेतलं. अलीबाई त्या माणसाला पासपोर्ट लवकर मिळाला नाही, त्यांना ऑलिम्पिक्सला जायचं होतं, नीरज चोपडाच्या कोचला पासपोर्ट मिळाला नाही लवकर जायला.
तो पासपोर्ट मिळाला ना, त्या माणसाने त्याच वेळेस भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक आणलं. आता तो भारताचा सुपरस्टार माणूस आहे. म्हणजे आपल्या मुलांच्यात कोणती स्किल कुठे येईल, शिक्षण वगैरे हे दुय्यम गोष्टी आहेत असं मला तरी वाटतं. फक्त आपल्या मुलांना let them enjoy, त्यांना जे आवडतं, ज्यांना जे त्यांना फील्ड चूज करायची, कला असेल, साहित्य असेल, स्पोर्ट असतील, ज्या क्षेत्रात त्यांना आवडत त्यांना करू द्या. मेन फेज असते टर्निंग फेज, आत्ता संस्काराची फेज आहे. जे सनी तू करतोयस ना, ही खरंच संस्काराची फेज आहे. ते जे दाखवलंय ना माझ्याबरोबर फोटो, आता लकीला दिसला म्हणून सांगतो, he is the Mister Todd Rokita. ते अमेरिकन हाऊसिंग बोर्डचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प नंतर त्यांचं नाव होतं. ते पुण्यात आलं, मी त्यांना होस्ट केलं होतं. म्हणजे अशा ह्या चांगल्या कामातनं खूप चांगल्या लोकांबरोबर राहायची संधी मिळाली, रतन टाटांपासून नितीन गडकरींपासून. सर, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, पुण्यात जेवढे मोठे कार्यक्रम झाले, तुम्हाला सगळ्यांना राज ठाकरेंनी शरद पवारांची मुलाखत घेतलेली आठवत असेल बघा, पाच वर्षापूर्वी खूप गाजली होती. I am very proud to say that ती मुलाखत मी ऑर्गनाईज केली होती. अशा मोठ्या मोठ्या इव्हेंटमध्ये आमचा हातभार लागला आणि त्याची पायाभरणी जी झाली ती आपल्या कॉलेज लाईफमध्ये, स्कूल लाईफमध्ये होत असते. जे आम्ही कॉलेज लाईफ, त्यांनी जे सांगितलं भाषणात, जे कॉलेज लाईफमध्ये त्याला जो एक्सपिरियन्स मिळाला त्या क्षेत्रावर त्यांनी हे उभं केलं, तसंच आम्हालाही तो एक्सपिरियन्स कामाला आला आणि आम्ही थोडंफार काहीतरी समाजात करू शकलो. आज आम्हाला इथे चीफ गेस्ट म्हणून बोल बोलवलं, तेच आमचं योगदान सांगून जातं. या ठिकाणी मी सर्व मुलांना पु-, पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून चांगुलपणा चळवळ संस्थेचे संस्थापक राज देशमुख, अशोक सचदेव, अली देखानी, स्टीफन, गुरुकुलचे संचालक आनंद कटारिया, संचालिका निकिता कटारिया यांसह शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.